Ahmednagar Maharashtra राज्य वीज कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं प्रलंबित सतरा मागण्यांसाठी अठ्ठेचाळीस तासांचा काम बंद पुकारून महावितरण कार्यालयासमोर धरणं आंदोलन सुरू केलं आहे.
न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. कौन लड़ेंगे? हम लड़ेंगे. कौन लड़ेंगे? हम लड़ेंगे. कौन लड़ेंगे? हम लड़ेंगे. कौन जीतेंगे? हम जीतेंगे. कौन जीतेंगे? हम जीतेंगे. MAHARASHTRA संयुक्त वीज कृती समितीचा.
Ahmednagar महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तीनही वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांच्या वेतनवाढ, रोजंदारी कामगार पद्धतीने शाश्वत रोजगार आदी प्रमुख दोन मागण्यांसह सतरा मागण्यांची पूर्तता करण्याबाबत आंदोलनाच्या पाचव्या टप्प्यात अठ्ठेचाळीस तासाचे काम बंद आंदोलन करून महावितरण कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. तसेच या आंदोलनाच्या पुढच्या टप्प्यात संपूर्ण राज्यात बेमुदत कामबंद पुकारले असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. यावेळी सचिन पाटील, आतिश लांडगे, राजेश म्हसे, आकाश कदम, आशिष डहाणे, बापूसाहेब बेडेकर आदींसह कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सचिन संदीपान पाटील, MAHARASHTRA राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीसच्या वतीने आजचा पाचवा टप्पा महावितरण कार्यालय Ahmednagar या ठिकाणी अठ्ठेचाळीस तासाचं कामबंद आंदोलन या ठिकाणी कृती समितीच्या वतीने पुकारण्यात आलेलं आहे. कंत्राटदार विरहित रोजगार या का कंत्राटी कामगारांना मिळावा. हरियाणा राज्याने जी हरियाणा पॅटर्नची पद्धत अवलंबलेली आहे ती या महावितरण कंपनीने अवलंबावी. एन एम आर पद्धतीने म्हणजे रोजंदारी कामगार पद्धतीने भरती या प्रशासनाने करावी, ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. कंत्राटदार विरहित रोजगार या का याद्वारे या कामगारांना का कंत्राटी कामगारांना या ठिकाणी सामावून घ्यावं, नोकरीची हमी द्यावी, कायमस्वरूपी नोकरीमध्ये सामावून घ्यावं. मृत कामगारांच्या वारसांना पंधरा लाखाची मदत या ठिकाणी देण्यात यावी आणि या मृत कामगारांच्या वारसांना कायमस्वरूपी कंपनीने नोकरीमध्ये सामावून घ्यावं. या अशा विविध विविध मागण्यांसाठी पूर्ण राज्यामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपनीमध्ये अठ्ठेचाळीस तासांचं कामबंद आंदोलनाचा हा पाचवा टप्पा पूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी होत आहे. आणि यानंतर पाच मार्च दोन हजार चोवीस नंतर संपूर्ण MAHARASHTRA मध्ये बेमुदत कामबंद आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण MAHARASHTRA अंधारात जाण्याची भीती या कंपनी प्रशासनाला या ठिकाणी आहे. MAHARASHTRA राज्याचे कामगार आयुक्त यांनी सव्वीस तारखेला एक समेट बैठक घडवून आणली होती, परंतु यामध्ये कोणताही तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आमचं हे अठ्ठेचाळीस तासांचं कामबंद आंदोलन या ठिकाणी नियमितपणे आम्ही सुरू केलेलं आहे. जरी या कंपनी प्रशासनाने अजूनही आमच्या मागण्याचं मान्य केलं नाही तर आम्ही पाच तारखेनंतर बेमुदत आंदोलन पूर्ण MAHARASHTRA मध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो आमचा निश्चय एकदम निर्धार ठाम झालेला आहे. या ठिकाणी मा संयुक्त कृती समितीमध्ये MAHARASHTRAतील एकूण तेवीस संघटना सहभागी झालेल्या आहेत आणि काही संघटनांनी काल आम्हाला स पाठिंबा दिलेला आहे. एकूण सत्तावीस संघटना या कृती समितीमध्ये दाखल आहेत या आणि विविध ठिकाणी अ, महानिर्मितीचे जे केंद्र आहेत त्या ठिकाणी पूर्ण भुसावळ असेल, पारस असेल, नागपूर, भंडारा, विदर्भ, पूर्ण हा MAHARASHTRA भर आंदोलन एकदम जल्लोषात चालू आहे. या ठिकाणी एवढेच मी बोलतो.
N T V news Marathi, Ahmednagar.